खबर, खुशखबर, खुशखबर लाडक्या बहिणींनो, खुशखबर. इतक्या दिवस ज्याची वाट बघत होता ती आज खुशखबर मी तुम्हाला देण्यासाठी आलो आहो. लाडक्या बहिणींनो, प्रत्येकाला आता तेरावा हप्ता कोणत्या तारखेला येणार होता याची वाट होती आणि बाराव्या हप्त्याला ज्या बहिणीला बारावा हप्ता नाही भेटला त्यांना बारावा आणि तेरावा कधी भेटणार या दोन्हीची गोष्ट मी आज तुम्हाला सांगणार आहे. तारीख कोणती आहे, कोणत्या तारखेला पडणार आहे, हे सगळ्या सविस्तर जे आहे टेंटेटिव्ह अंदाज जे आहे आलेला आपल्याला पाहायचा आहे. आणि यानंतर मात्र आपल्याला पाहायला भेटतं की लाडक्या बहिणींना तेरावा हप्ता तर भेटणारच आहे, मात्र बारावा हप्ता ज्यांना भेटला नाही त्यांना बारावा प्लस तेरावा भेटणार का बारावा भेटणार हे प्रश्न पडलेले असताना या सगळ्याचे उत्तर जे आहे आपण घेऊन आलो आहोत. आता तोपर्यंत सुरुवात करूया. लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर म्हणजेच लाखो महिलांसाठी सरकारकडून दिलासा. योजना बंद होणार आहे अशी अफवा खोटी ठरली. योजना सुरू आहे, हप्ते मिळतच राहणार. बघा, या आठवड्यात योजना बंद होणार आहे अशी अफवा टाकली होती. त्याचं कारण हे तसंच होतं, कारण काही लाडक्या बहिणींना पैसे आले होते, काही लाडक्या बहिणींना पैसे आले नव्हते आणि न आल्याचा आकडाही बराच वाढत होता. कसे ज्यांना आले त्यांनी काही त्याच्यावर रिॲक्शन दिली नाही, पण ज्यांना नाही आले त्यांनी जे आहे नेटवर सर्च करायला सुरुवात केली आणि रिॲक्शन द्यायला चालू केली. यामुळे काय झालं की ज्यांना नाही आले त्यांचे व्हिडिओमध्ये कमेंट वगैरे भरपूर येत होता. म्हणजे असं वाटत होतं की पन्नास टक्के लोकायला आले नाही, पन्नास टक्के लोकायला आले. मात्र अद्याप अशी परिस्थिती नाही आहे. कम किमान जे आहे फक्त पंचवीस ते पन्नास लाखाच्या मध्येच एक आकडा आहे ज्या लाडक्या बहिणींना पैसे आले नाही आहेत, की कमीच असावं त्याच्यापेक्षाही. मात्र ज्यांच्या ज्यांच्याकडे पैसे आले आहेत ते सत्तर ते ऐंशी टक्क्यापर्यंत आहेत. तर त्याच्यामुळे काही काळजी करायची गरज नाही आहे. या दोन्ही लाडक्या बहिणींना पैसे येणार आहेत, मात्र ही अफवा खोटी आहे हे स्वतः उपमुख्यमंत्री द एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. आता लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे येणारच आहे, त्याच्यामुळे चिंता नसावी. आता तेरावा हप्त्याची एक टेंटेटिव्ह तारीख आपल्याला एका वर्तमानपत्रातून भेटली आहे. अठ्ठावीस जुलैला तेरावा हप्ता पडणार असं आपल्याला समजतं. बघा, अठ्ठावीस जुलै या तारखेवर लक्ष ठेवा, तेरावा हप्ता तुमच्या बँकेत जमा होणार आहे. रक्कम पंधराशे हे रेग्युलरसाठी आणि कोणत्याही प्रक्रिया न करता तुमच्या हक्काचा पैसा आहे. बघा, तेरावा हप्ता अठ्ठावीस तारखेला हे टेंटेटिव्ह एका वर्तमानपत्रानं सांगितलं आहे. मात्र आपण काही दिवस झाले मी तुम्हाला स्वतःच बातमी देत होतो की जुलैच्या शेवटच्या आठवड्यात पैसे येऊ शकतात. जुलैचा शेवटचा आठवडा म्हणजे मी पंचवीस ते एकतीस तारीख सांगितली होती. आता एका वर्तमानपत्रानुसार अठ्ठावीस जुलैला तेरावा हप्ता येणार आहे आणि चौदावा हप्त्याबद्दलही आज एक माहिती येत आहे. माझ्या माहितीप्रमाणे असं शंभर टक्के अशीच येऊ शकते की तेरावा हप्ता जे आहे अठ्ठावीस जुलैला पडेल आणि त्याच्या पुढचा जे आहे आपल्याला रक्षाबंधन, रक्षाबंधन कधी येईल? ऑगस्ट महिन्यात रक्षाबंधन येईल. रक्षाबंधनला चौदावा हप्ता. त्याच्यामुळे जे आहे जुलैला तेरावा हप्ता काढणं अनिवार्य आहे, कारण जुलै आणि ऑगस्ट दोन दिव महिने जे आहे आपल्याला थांबवता येणार नाही आहे. त्याच्यामुळे हा तेरावा हप्ता रिलीज करणं आवश्यक आहे. आता बघा, पंधराशे रुपये थेट खात्यात जमा होणार आहेत. कोणतेही फॉर्म नाही, कुठे धावपळ नाही, सरकारकडून थेट खात्यात पैसे जमा. तेराव्या हप्त्याची रक्कम पंधराशे रुपये पात्र लाभार्थ्याच्या खात्यात अठ्ठावीस तारखेपर्यंत जमा होतील. आणि मात्र ज्या लाडक्या बहिणींना जे आहे बारावा हप्ता भेटला नाही त्यांना तर मात्र दोन्ही हप्ते सोबत. आणि हो, ही फक्त तेरावा हप्त्याची बातमी नाही, मागच्या बारावा हप्ता न मिळालेल्या खास सवलत सरकारने मोठा निर्णय घेतलाय. आता फक्त एकत्र हप्ते मिळणार तीन हजार. म्हणजे जसं मी इतके दिवस सांगत होतो पंधराशे प्लस पंधराशे भेटणार, कारण जून महिन्याचा जे आहे हप्ता का काही लाडक्या बहिणींना आलेला नाही, त्यांना मात्र भीती वाटत होती की अपात्र आपण ठरू का, किंवा आपल्यासोबत दुसरं काही व्हायले का, किंवा आपला फॉर्म रद्द झाला का, अशातली काही घाब चिंता नाही. मी खूप दिवस झालं समजून सांगत होतो, घाबरायचं काहीच कारण नाही आहे. सरकारच्या बजेटची जी आहे पूर्णपणे स सरकारच्या बजेटवर सगळ्या गोष्टी डिपेंड होत्या. आता बघा, त्यांना एकत्र तीन हजार रुपये म्हणजे बारावा तेरा हप्ता मिळणार. म्हणजे ज्या लाडक्या बहिणींना पैसे भेटले नव्हते त्यांना एकत्र तीन हजार म्हणजे बारावा तेरावा हप्ता. ज्यांचं नाव यादीत होतं पण पैसे थांबले होते, ज्यांना अठ्ठावीस जुलैला डबल हप्ता मिळणार. बारावा व तेरावा थेट खात्यात तीन हजार लगेच मिळणार. या यानंतर आपल्याला पाहायला भेटतं की तुम्ही आता मी जसं सांगत होतो चिंता करायची गरज नाही, तुम्हाला दोन्ही हप्ता जे आहे एकत्र भेटणार तीन हजार आणि रेग्युलरवाल्याला एक हप्ता. मग ह्या दोघांनाही सोबत आणून मात्र पुढचा हप्ता चौदावा हप्ता माझ्या माहितीप्रमाणे रक्षाबंधनला येईल. रक्षाबंधन आलेली आहे तर रक्षाबंधनला पुढचा हप्ता यायचा चान्स आहे. माझ्या माहितीप्रमाणे सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात रक्षा पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात रक्षाबंधन आहे. त्याच्यामुळे सरकार जे आहे जुलैचा हप्ता जे आहे आत्ता रिलीज करणार आहे, पण ऑगस्टचा हप्ता जे आहे सप्टेंबर महिन्याला रक्षाबंधनला रिलीज करून जे आहे एक भाऊबीजेची गिफ्ट किंवा राखी पौर्णिमेची गिफ्ट देणार आहे. आता खाते तपासा, मेसेज पहा. अठ्ठावीस तारखेपर्यंत तुम्ही या महिन्याच्या एकतीस तारखेपर्यंतही तुम्ही विचार करू शकता की या आता पंचवीस तारखेच्या नंतर जे आहे लाडक्या बहिणीचे पैसे कधी येऊ शकतात, त्याच्यामुळे आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. अठ्ठावीस तारखेची वाट पाहा, सरकारकडून आदराची भेट. अठ्ठावीस जुलै ही तारीख तुमच्यासाठी टेंटेटिव्ह आहे. टेंटेटिव्ह म्हणजे अंदाजित तारीख आहे, कारण एका वर्तमानपत्राने दिलेली आहे, ही पुष्टी नाही आहे, सरकारकडून पुष्टी नाही आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. ही एका वर्तमानपत्राची बातमी आहे, पण सरकारने अद्याप कोणतीही तारीख दिली नाही. हे केवळ एक हप्ता नाही, सरकारकडून तुमच्यावर विश्वास. प्रत्येक बहिणीसाठी सन्मानाची भेट आहे. हक्काचा पैसा योग्य वेळेस येणार. आता लाडक्या बहिणींनो, तुम्हाला माहीत आहे सरकार दरवेळेसच आपल्याला गिफ्ट देतं. यावेळेसही रक्षाबंधन आहे. रक्षाबंधनला तुम्हाला शंभर टक्के सरकार सरकारकडून गिफ्ट भेटणार काही ना काहीतरी. ही गोष्ट तुम्ही लिहून घ्या, कारण लाडक्या बहिणींना काही दिवसात मागच्या खूपच त्रासही सहन करावा लागला. रेग्युलर हप्ते नाही आले. काही बहिणींनी तर लाडकी बहीण बंद करून टाका असं चिडून सांगितलं होतं. मात्र आता जे आहे रेग्युलर आणायचं सरकारचं काम चालू आहे. ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली तर नक्की लाईक करा. तुम्हाला फॉरवर्ड करायचं असेल तर लाडक्या बहिणींना फॉरवर्ड करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढील भागामध्ये.